CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on CCN news.
Chikhli नगरपालिकेमध्ये निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला असून संपूर्ण Chikhli शहरामध्ये भाजप उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. Chikhli नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी आमदार shwetatai mahale स्वतः मैदानात उतरले असून आपल्या विकास कामांची पावती त्या मतदारांना मागत आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपा उमेदवार प्रियाराम बनसोडे आणि सुहास रामकृष्ण शेटे यांच्यासह भाजपा नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर मीटिंगला प्रभागातील नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कडाक्याच्या थंडीत हे रात्री आयोजित केलेले या कॉर्नर मीटिंगला उपस्थित नागरिकांना आमदार श्वेता महाले यांनी संबोधित केले. यावेळी त्यांनी भाजपाच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन उपस्थित जनतेला केले.
कोठारी, शेटे, कबुतरे, गुरुदासानी, श्रीवास्तव, काही खेडेकर आहेत, काही बाहेकर आहेत, बनसोडे आहेत, अशा Chikhli शहरातल्या दिग्गज लोक ज्या प्रभागामध्ये राहतात तो हा प्रभाग आहे. आपण सर्व बुद्धिजीवी आहात. बाहेर जे आम्हाला अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगावं लागतं तसं तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये. तुम्ही विकास कामाला महत्त्व देणारे या ठिकाणी नागरिक आहात, त्याच्यामुळं जास्त बोलण्यासारखं मला वाटते काही नाहीये. पंडितदादांनी विस्तृत या ठिकाणी आपल्याला जे काही मनोगत आहे ते व्यक्त केलेलं आहे. ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात का आली पाहिजे हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. माध्यमातून ठराव पास करून त्या ठिकाणी काम करून घ्यायचं. उद्याला जर का नगरपालिकेमध्ये चुकीच्या नाही म्हणणार, परंतु वेगळ्या विचारधारेच्या लोकांना जर का तिथे आपण बसवलं तर त्या ठिकाणी आपले कामं जे आतापर्यंत आम्ही सुरळीत केले ते कामं आम्ही सुरळीत करू शकणार नाही, त्या कामांमध्ये अडथळा येईल. त्यामुळे माझी विनंती आहे की आपलं जे मतदान आहे हे आपण येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवरती त्या ठिकाणी द्या. आपण सर्वजण जागरूक आहात. आपल्या सर्वांचं मतदान तर महत्वाचं आहेच. दादांनी सांगितलंय की इथे बसलेला हा व्यक्ती हा इथे एकटा नसून, फक्त परिवार नसून त्याच्या उद्योगाच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून 5, 50, 100, 200 लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून देतात. त्या लोकांना सुद्धा आपल्याला सांगणं गरजेचं आहे की आपलं मतदान हे भारतीय जनता पार्टीला महत्वाचं का आहे.
गेल्या वेळेला आमच्याकडनं चूक झाली, ती चूक आम्ही सुधारली. खुर्चीवरती बसलेल्या नगराध्यक्षाची हकालपट्टी महाराष्ट्रामध्ये अजून कधी झाली नव्हती. ती हकालपट्टी पंडित दादा शहर अध्यक्ष असताना त्यांच्या लेटर हेडवरती त्या ठिकाणी झालेली होती. का तर त्या व्यक्तीने भ्रष्टाचार केला किंवा ज्या व्यक्तींनी त्यांना निवडून दिलं त्यांच्याच कामामध्ये अडथळा त्या ठिकाणी आणायचे. दादांनी एक उदाहरण, आता आम्ही आदर्श शाळेमधून बैठक घेऊन आलो, दादांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं. माझी विनंती आहे की दादा तुमच्या आमच्यातले आहेत, जनमानसातले आहेत, तुम्ही कुठेही दादांची गाडी थांबवू शकता. कुठं भाजी मंडीमध्ये दादा असलेत, कुठं DP रोडला दादा असलेत, किंवा व्यक्ती आहे ज्याला पक्षाने संधी दिलेली आहे, तुम्ही सर्वांनी दादांचे हात जर का बळकट केले तर नक्कीच या चिखलीकरांसाठी एक चांगलं स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे, ते प्रत्यक्षात उतरवणं हे तुमच्या हाती आहे. दादांनी मला, मी हाय व्होल्टेज म्हटल्यानंतर दादांनी मला या ठिकाणी यादीच दिली पुन्हा की इथून कोण कोण नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत. स्वर्गीय गोविंदरावजी शेटे असतील, चित्तरंजन डागा असतील, जसवंत सिंग श्रीवास्तव असतील, सुरेश आप्पा कबुतरे असतील, सुहासजी शेटे असतील आणि काँग्रेसच्या शोभाताई सवलतकर असतील. असे दिग्गज नगराध्यक्ष या वार्डातून गेलेले आहे. नगराध्यक्ष पद असल्यानंतर त्या वार्डाला कसं प्राधान्य मिळतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पंडित दादा जरी तुमच्या वार्डाचे नसले तरी आपल्या परिवारातले आहेत, दादांच्या अगदी म्हणजे लहान भावासारखे आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या 2 तारखेला कुठल्याही भूलथापांना, अफवांना बळी न पडता येणाऱ्या 2 तारखेला तिन्ही जे बटन आहेत ते आपल्याला कमळाचे दाबायचे आहेत आणि आपला मतदानरूपी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या आपल्या उमेदवारांना द्यायचा आहे.
निवडणुकीला मतदानाला जाण्यापूर्वी फक्त 9 दिवस बाकी आहे आणि आपल्याला सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांना मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. तो मतदानाचा आशीर्वाद आपल्याला मागत असताना सगळ्यात जास्त आनंद हा आहे की आपल्या आमदार श्वेताताईच्या माध्यमातून या Chikhli शहरामध्ये करोडो रुपयाचा जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या आधारावर आपल्याला मत मागण्याचा अधिकार आहे. आपण गेले 15-20 दिवस झाले आम्ही Chikhli शहरामध्ये प्रचाराच्या माध्यमातून गल्लोगल्ली फिरत आहे आणि ताईच्या माध्यमातून इतके सुंदर रस्ते झालेले की आपल्याला त्या बाबीचा हेवा वाटतो. कारण एक सांगतो की याच वार्डामध्ये इरतकर सरच्या घराजवळ नवीन रस्त्याचं उद्घाटन करत असताना ताईला कुदळ मारायला सांगितली. कुदळ मारायला खाली मातीच नाही तर कुदळ कुठं मारणार? सगळीकडे सिमेंटीकरण झालेलं आहे. सिमेंटीकरणाचे रस्ते, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, वॉटर मीटर गटरची व्यवस्था या चिखलीमध्ये सर्वसामान्यपणे जे नागरिक असतात, खरं म्हणजे आमच्या दादांना अनुभव आहे, शकुंतला ताईलाही अनुभव आहे, आप्पाजीला अनुभव आहे, सुहासजीला अनुभव आहे आणि मलाही अनुभव आहे. लोकांना जास्त काही कामं सांगण्याची म्हणजे त्या ठिकाणी आवड नाहीये. फक्त काय कामं सांगतात, नाली काढली नाही, डुक्कर उचललं नाही, नळाचं पाणी आलं नाही. याच्यापेक्षा मोठे मोठे कामं हे आपले सुज्ञ आणि जाणकार मंडळीच आपल्या ताईकडे मागणी करत असतात आणि त्या मागणीला होकार देत गेल्या 6-7 वर्षामध्ये ताईंनी चिखलीमध्ये खरं म्हणजे नगरसेवक लोकांना येणाऱ्या बॉडीला काही कामच ठेवलेलं नाही. इतकं सुंदर आणि छान काम या Chikhli शहरामध्ये झालेलं आहे. हे जेवढे कार्यकर्ते समोर बसलेले ते की वोटर आहे. ते काही घरचं चार लोक याचं मत दिलं म्हणजे चूप बसणारे नाहीत. एक एक जण 50-100 लोकांना पटवू शकणारे कार्यकर्ते. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे की सुहासजी शेटे आणि प्रिया बनसोडे आणि मी नगराध्यक्ष पदाकरता मला पक्षश्रेष्ठी आणि आपल्या ताईंनी जबाबदारी दिलेली आहे, माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. संपूर्ण चिखलीमध्ये आपल्याला लक्ष द्यायचंय.
आपल्याला लक्ष देत असताना जास्तीत जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा आणि भारतीय जनता पार्टीचे 28 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार जो की मी आहे, त्या सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी मी या ठिकाणी विनंती.
सर्वांना विनंती करतो की आपण आपला मतदान रूपी आशीर्वाद मला द्यावा व प्रचंड बहुमताने विजयी करावा. तसेच आपल्या नगराध्यक्ष पदाकरिता आदरणीय बंटीदादा देशमुख यांना पण आपण मतदान करून विजयी करावं आणि नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की या 2 तारखेला होऊ घातलेली जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागातील आणि नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहे त्यांना भरगच्च मताने निवडून द्या, हीच एक आपल्याला कळकळीची विनंती आपल्याला करतो. आणि निश्चित मला खात्री आहे की आपल्या कामाच्या बाबतीत दोन्ही उमेदवार चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतील अशी एक अपेक्षा व्यक्त करू आपण त्यांच्यापासून. या ठिकाणी तुम्ही आलात, आमच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मी विकास कसा असतो हे तर काही जास्त सांगत नाही, कारण Chikhli त खूप फिरलो अशा या 15 दिवसात, पण कुठेच असं काही जागा ठेवली नाही ताईने, किंवा नाली नाही किंवा रस्ते नाही, काहीच नाही, सगळं विकास झालेला आहे. अजून जे काही कामं राहिलेले आहेत ते करण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आदरणीय बंटीदादा देशमुख यांना नगराध्यक्ष पदासाठी आणि सर्व प्रभागाचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे, ही सर्वांना नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी प्रिया राम बनसुडे. आपल्या प्रभाग 8मध्ये नगरसेवकसाठी जसं उमेदवारी हे केलेली, तुमचा आशीर्वाद असू द्या आणि तुमच्या मतदान रूपी आशीर्वादाचा मला प्रसाद प्राप्त.
असा चालू राहिला पाहिजे. म्हणून आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपण येत्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या ठिकाणी सर्व उमेदवार आहेत त्या सर्वांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं.
या नगरामध्ये पुनश्च भारतीय जनता पार्टीची जी सत्ता आहे ती आपल्याला आणायची आहे. म्हणून आपले जे 2 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे तिन्ही उमेदवार यांच्या मतदानाच्या दिवशी 3 कमळ, एक अध्यक्षाचं बंटीदादा देशमुख, एक बनसोडेताई आणि एक सुहास दादा शेटे यांच्या या नावापुढे जे कमळ निशाणी राहील ते बटन दाबून आपण यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.